श्री दत्त डेकोरेशन अँड इव्हेंट आमच्याकडे वाढदिवस बेबी शॉवर बारसे शॉप ओपनिंग लग्न सोहळा पेपर ब्लास्ट व इतर सर्व प्रकारचे डेकोरेशन तसेच सर्व गाड्यांची सजावट सर्व समारंभासाठी लागणारे सर्व प्रकारच्या फुलांच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील प्रोपरायटर वैभव शेंडे मोबाईल नंबर अष्ट्याहत्तर अठ्ठ्याऐंशी दहा पन्नास झिरो सात आणि प्रोपरायटर सागर शेंडे सर सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्त्याहत्तर एकोणसाठ त्र्याहत्तर आमचा पत्ता करकंब पंढरपूर रोड कर्कंब आमच्यासाठी प्रत्यक्ष देव फिल्ले व्यक्ती आहेत आणि त्यांच्या प्रती आमच्या मनातल्या भावना व्यक्त करायचा त्यांना धन्यवाद दिवस म्हणजे पाच सप्टेंबर गोळ्याला आकार द्यावा लागतो सोन्याला लागतं दगडापासून जर मूर्ती घडवायची असेल तर त्याला सुद्धा टाकेचे गाव सोसावे लागतात आणि तसंच जर मनुष्य नावाच्या प्राण्याला सुसंस्कृत माणूस घडवायचा असेल ना बनवायचा असेल ना तर त्यासाठी शिक्षण आणि शिक्षक दोन्ही गरजेचे असतात तेव्हाच सुसंस्कारी माणूस तयार होतो जगावर राज्य करणारा इंग्लंड हा देश आहे आणि या देशाच्या सांस्कृतिक परंपरेने त्यांच्या देशातील शिक्षकांना राष्ट्रपती सन्मान आणि दर्जा दिला जातो आणि म्हणून तर चा चा वड़ी चा वड़ी ते जगावरती राज्य करतात ज्याला क्रिकेटचा देव मानलं जातं तो मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर त्याला प्रसारमाध्यमांनी प्रश्न केला की तुम्हाला एवढी बक्षीस मिळाले तेवढे पुरस्कार मिळालेत तर त्यातलं तुमच्या आवडीचं बक्षीस कोणतं त्या सचिन तेंडुलकरने सुंदर उत्तर दिलं ते म्हणाले मला एवढी बक्षीस मिळाल्यात मला एवढे पुरस्कार एवढंच काय मला शाबस्कीची थप ते जेव्हा म्हणतात ना त्यांची ही की मला सुद्धा मोठी आहे जी जी माणसं आपल्या जीवनात मोठी झाली त्यांनी आपल्या आयुष्यातील मोठेपणाचं मोठ्यापणाच श्रेय आपल्या शिक्षकांना दिलंय जगामध्ये एक सर्वात जास्त वाचलं जाणार आणि सर्वात जास्त विक्री होणार पुस्तक आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे सेव्हन हॅबिट्स टू इफेक्ट टू पीपल्स यशस्वी लोकांच्या साथ सोयी आणि हे पुस्तक असताना त्या लेखकाने जवळजवळ तीन हजारांपेक्षा जास्त यशस्वी आणि सर्व क्षेत्रातील लोकांच्या मुलाखती घेतल्या होत्या तर त्यामध्ये जवळजवळ प्रत्येक यशस्वी लोकांनी आपल्या श्रेय आपल्या शिक्षकांना दिलंय म्हणाच्या मोठेपणाचं सर्वात मोठं उदाहरण आपल्या शिक्षकांनी आपल्याला केलेल्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आणि मनाचा सर्वात मोठा खोटरडेपणा आहे की आपल्या शिक्षकांनी आपल्याला दिलेल्या ज्ञानाबद्दल आणि कृतज्ञता नसणे अशी माणसं फार मोठी होत नाहीत आणि पुढे जाऊन ती तोंडावर पडतात असं एका मनाच्या मोठेपणाचा एक मोठा प्रसंग या ठिकाणी मला सांगावा असं वाटतं एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडवरून इंग्लंडवरून भारतात येत होते ही बातमी त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या आयोजकांना समजली त्यांचे कार्यकर्ते बाबासाहेबांच्या विमानाची वाट बघत विमानतळावरती थांबले बाबासाहेबांचं विमान दोन तीन तास लेट होणार पण तरी सुद्धा त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी त्यांची विमानतळावर दोन तीन तास वाट बघत थांबले आणि दोन तीन तासांना बाबासाहेबांचं विमान विमानतळावरती लँड झालं बाबासाहेब खाली उतरले बाबासाहेबांचे सर्व कार्यकर्ते बाबासाहेबांच्या दिशेने पळत सुटले डोल वाजू लागले बाबासाहेबांच्या घोषणाने आता तुम गेलं बाबासाहेब आगे बडो आम तुम्हाला पाहते बाबासाहेबांचा विजय असो अशा घोषणा देत होते कोण बाबासाहेबांचे पायात पडत होत तर कोण त्यांना हार घालत होत बाबासाहेबांची नजर समोर गेली तर समोर बसलेला एक म्हातारा माणूस मात्र बाबासाहेबांचा हा कौतुक सोहळा अतिशय प्रेमाने पाहत होता बाबासाहेबांनी गर्दी बाजूला सारली आणि तडकन त्या म्हातारा माणसाकडे गेले आणि आपलं डोकं त्या म्हातारा माणसाच्या पायावर ठेवलं त्या क्षणी सर्व लोक आचरचिकित झाले एवढे मोठे प्रखंड पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या म्हातारा माणसाच्या पाया का पडताय त्या क्षणी बाबासाहेब म्हणाले हेच ते केळस गुरुजी ज्यांनी मला माझ्या लहानपणी शिकवलं गुरुजींना लहानपणीचा भेब्राव आठवायला लागला मरलेली कपडे फाटलेले दप्तर फुटलेली पाटी आणि एवढं एवढं ते पोर वर्गाच्या बाहेर बसून वर्गात वर्गात शिक्षकांनी शिकवलेला शिक्षाचा एक एक कण एखाद्या सातक पक्षाप्रमाणे वेचत होत वर्गाच्या बाहेर बसून शिकला होता त्याच्याकडे ब्राह्मण मास्तर असला होता कारण त्याला माझ्या भीमामध्ये मध्ये उद्याचा ज्ञान सूर्य दिसला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रचंड प्रेम आणि श्रद्धा होती मला या ठिकाणी मना असं वाटतंय जर त्यातून पिलू उडावे घेऊन देऊ शक्ती आकांक्षाचे पण काय सरकार आणि उंबर ठ्यावर बघती तसंच आपण आपल्या आयुष्यात किती जरी मोठं झालं किती यश संपादन केलं जरी आपण आपल्या शिक्षकांना आणि आपण आपल्या शाळेला कधी विसरलं नाही पाहिजे एवढं बोलून मी माझ्या भाषे संप व्हेरी गुड बेधडक आणि रोखोक बातम्या पाहण्यासाठी करकम सुपर सुपरफास्ट न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल ऐकनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा